जर मैत्रिणींना तुम्ही पण नॉनव्हेज खात नसाल पण अगदी नॉनव्हेजला टक्कर देणारी रेसिपी मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. चवीला अतिशय चविष्ट क्रिस्पी हे vangeche kaap बनवून तयार होतात. 2 वांग्यांमध्ये आज आपण पूर्ण 4 ते 5 लोकांसाठी कसं vangeche kaap बनवायचे हे बघणार आहोत. कमीत कमी तेलामध्ये अतिशय चविष्ट हे vangeche kaap बनवून तयार होतात. जे लोक नॉनव्हेज खात नाही किंवा फिश खात नाही त्यांच्यासाठी फिशला टक्कर देणारी रेसिपी मी आज तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता मस्त रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे एक छोटा बाउल घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 चमचा मिरची पावडर घालायची आहे. 2 वांग्यांसाठी ही 1.5 चमचा मिरची पावडर योग्य आहे. अर्धा चमचा आपण हळद पावडर घालूया. 1 चमचा आपण इथे मीठ घालूया. चटपटीत असं मस्त टेस्ट येण्यासाठी थोडंसं आपण याच्यामध्ये आमचूर पावडर घालूया. याने मस्त चटपटीत वांग्यांच्या कापांना टेस्ट येते. सर्व मसाले व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालत आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला असं थिक पेस्ट बनवायची आहे, जाडसर पेस्ट बनवायची आहे. पेस्ट अगदी पातळ बनता कामा नये, नाहीतर वांग्यांना हे वरून असं कोट होणार नाही. तर लक्षात असू द्या, सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने आपल्याला हे घट्टसर मिश्रण बनवून तयार करायचं आहे. थोडंसं अजून घालते, तर साधारण 2 चमचे अजून मी पाणी घातलं आहे आणि व्यवस्थितपणे आपण हे मिक्स करून घेऊयात. vangeche kaap बनवताना मसाला तुम्ही जर अगदी व्यवस्थित बनवला तर vangeche kaap अतिशय मस्त टेस्टी बनतात. आणि लक्षात असू द्या, असा दाटसरपणाचाच आपल्याला पेस्ट बनवायची आहे, म्हणजेच एकदम व्यवस्थितपणे ते वांग्यांना कोट होतील. तर इथं मी मीडियम साईजचे 2 वांगे घेतले आहेत, तुम्ही बघू शकता. तर याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला याचे काप करायचे आहे. टिप नंबर 1, वांगे पहिले तुम्ही धुवून घ्यायचे, त्याच्यानंतरच कापायचे. कापल्यानंतर बिलकुल पण वांग्यांना पाणी लागता कामा नये, नाहीतर काय होईल माहिती आहे का, ते जे मसाले आपण बनवून तयार केले आहेत ते वांग्यांना व्यवस्थितपणे कोट होणार नाही आणि व्यवस्थित आपली रेसिपी पण तयार होणार नाही. त्यामुळे लक्षात असू द्या, आधीच आपल्याला वांगं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर असे काप करायचे आणि मग मसाला कोट करायचा. जर तुम्ही 6 जणांसाठी बनवत असाल तर तुम्हाला 2 वांगे तर नक्कीच लागतील. तर अशा पद्धतीने मीडियम साईजची थिकनेस ठेवून आपल्याला याला कापून घ्यायचं आहे. थिकनेस तुम्हाला मी दाखवते, हे बघा, अशा पद्धतीने जास्त पातळ पण कापायची नाही आणि जास्त जाडही कापायची नाही. मीडियम साईजची थिकनेस ठेवून अशा पद्धतीने सर्व वांगे मी इथे कापून घेतले आहे. तर चला आता आपण वांग्यांना व्यवस्थितपणे मसाला कोट करून घेऊया. तर हाताच्या मदतीने थोडंसं मिश्रण घेतलं आहे. वांग्याच्या पहिल्या आपण दोन्ही बाजूला आपल्याला हे मिश्रण लावायचं आहे, त्यामुळे पहिली बाजू मी लावून घेते, त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा मी मिश्रण व्यवस्थितपणे टोकापर्यंत आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
मसाला जर व्यवस्थित झाला तर वांग्यांना परफेक्ट तो कोट होतो. त्यामुळं मसाला पातळ होता कामा नये, अशा पद्धतीने मसाला वरती व्यवस्थितपणे असा चिटकला पाहिजे याची काळजी घ्यायची. सुरुवातीला जास्त पाणी जर तुम्ही घातलं तर अशा पद्धतीने बिलकुल पण कोट होणार नाही आणि अगदी पाण्या पाण्यासारखं बॅटर हे तयार होईल. त्यामुळे लक्षात असू द्या, मसाला बनवताना थोडं थोडं पाणी घालून थिक कन्सिस्टन्सी म्हणजे जाडसर कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, सर्व वांग्यांना सर्वात आधी मसाले कोट करून घ्यायचे आहेत. म्हणजे दोन्ही बाजूला 2 तवे ठेवून फटाफट आपण याला तळून घेऊ शकतो. त्यामुळे सर्वात आधी मसाला बनवल्यानंतर वांगे कापल्यानंतर पहिले आपल्याला सर्व कोट करून घ्यायचे अशा पद्धतीने आणि त्यानंतरच ते आपल्याला तळायला घ्यायचे. म्हणजे काय होईल, 4-4 5-5 पीसेस तुम्ही तळणार ना तोपर्यंत बाकीच्या जे वांग्यांचे काप आहे त्याला मसाला व्यवस्थितपणे आतपर्यंत कोट होईल आणि अजून वांग्यांच्या कापांची टेस्ट अगदी अप्रतिम ठरेल. त्यामुळे लक्षात असू द्या. आता इथं मी एक तवा घेतला आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मी तेल घेतले आहे आणि एक एक काप आपल्याला अशा पद्धतीने याच्यावरती सोडायचा आहे. वांगे हे कवळे असल्यामुळे बिलकुल पण शिजायला त्याला जास्त वेळ लागत नाही. साधारण 4 ते 5 मिनिटांमध्ये वांगे दोन्ही बाजूनी व्यवस्थितपणे छान फ्राय होतात. आपल्याला याला डीप फ्राय नाही करायचा आहे, शॅलो फ्राय करायचा आहे. त्यामुळे तव्यावरती 2 चमचे तेल घालून त्याला दोन्ही साईडनी मस्त आपल्याला 2-2 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवायची आहे, म्हणजेच व्यवस्थितपणे वाफ धरून वांगे आतपर्यंत छान शिजून तयार होतील. 2 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. झाकण काढल्यानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहे. तर आता इथे उलातनं घेऊन मी सर्व वांगे पलटी करून घेते. आणि तुम्ही बघू शकतात मसाला अगदी अतिशय मस्त कोट झालेला आहे. बिलकुल पण मसाल्याने वांग्याला सोडलेलं नाही आहे. परफेक्ट असा घट्ट दाटसरपणा त्याला चिटकूनच बसलेला आहे. नाहीतर काही काही वेळेस काय होतं, vangyache kaap आपण जेव्हा बनवतो त्यावेळेस मसाला एकीकडे जातो आणि vangeche kaap एकीकडे जातात. पण ह्या प्रक्रियेमध्ये असं बिलकुल पण होत नाही. अतिशय मस्त हे vangyache kaap बनवून तयार होतात. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला वांगे कापल्यानंतर धुवायचे नाही आणि दुसरी टीप म्हणजे मसाला परफेक्ट जर तुमचा तयार झाला तर अगदी परफेक्ट रेसिपी ही बनवून तयार होते. आणि हे बघा, वांगं आपलं 4 मिनिटातच अगदी मस्त मऊसूत शिजलेलं आहे. मसाला पण तुम्ही बघू शकतात वांग्याने बिलकुल पण सोडलेला नाही आहे. परफेक्ट कोट करून हा मसाला वांग्यावरती तसाचा तसाच राहिलेला आहे. तर आता आपण काय करूया, जे बाकीचे काप आहेत ते सुद्धा अशाच पद्धतीने आपण फ्राय करून घेऊयात. तर साधारण 4 मिनिटांमध्ये छान असे वांगे फ्राय होऊन तयार होतात. हे बघा, किती मस्त हे vangyache kaap fry करून आपण घेतलेले आहेत. अतिशय चविष्ट, मस्त आणि वेगळ्या पद्धतीने आपण आज हे vangyache kaap बनवले आहे. टेस्टला अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की एकदा हे काप बनवून तयार करा, तुम्हाला देखील खूप आवडतील. कधी जर घरी अचानक पाहुणे येणार असेल त्यांच्यासाठी असे मस्त काप करून असं गार्निश करून जर तुम्ही ठेवलं तर अतिशय तुमची खूप स्तुती करतील, माझी खात्री आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही पण अशी नवीन रेसिपी मस्त ट्राय करा. ट्राय करून मला कमेंट करून नक्की कळवा की तुमची रेसिपी कशी तयार झाली. भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब जर अजून केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटा दाबा, म्हणजे नोटिफिकेशन वेळच्या वेळी भेटत राहतील. Bye bye.